मग आपण पॅटीस करूयात आज खायला. तर त्याच्यासाठी आहे ना बाळा, आपण हे बटाटे सहा, त्याच्यासाठी कोथिंबीर घेतली, लसूण, अद्रक, 3 मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि कढीपत्ता आणि हा ही धना पावडर घेतली, लाल मिरची पावडर थोडीशीच घेतली, हळद पावडर घेतली, थोडासा सोडा घेतला आहे आणि मीठ घेतले चवीपुरता. आणि साहित्य म्हणजे की आपण ब्रेड पॅटीस करणार आहोत, त्यासाठी ब्रेड घेतले ते धुवून घेऊयात आता. कसं ना मीठ टाकून घेऊयात शिजताना, सालं व्यवस्थित निघतात ना का, व्यवस्थित टाकायचं, जास्त पण नाही मीठ टाकायचं. बारीक कापून घेऊयात आपण हिरवी मिरची. कोथिंबीर पण बारीक कापून घेऊयात आपण.
हां.
है ना, अद्रक आणि लसूण या दोन्हीची पेस्ट करून घेऊयात आपण. काळं पडत नाही थोडंसं टाकल्यावर मिठामुळं. हे ते ना हे पाव किलो पीठ घेतलं आहे आपण, त्याच्यात थोडासा सोडा टाकूयात आपण. हे ना हे सोडा टाकून घेऊयात आपण थोडासा. थोडासाही काय ओवा टाकून घेऊया त्याच्यात. थोडीशी हळद पण टाकून घेऊया त्याच्यात, थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकून घेऊया. ह्याच्यात हळद, ओवा, मीठ टाकून घेतलं आपण ह्याच्यात नाही का, आणि बेकिंग सोडा पण टाकून घेतला आहे थोडासा. आता हे मिश्रण बनवून घेऊयात आपण ह्याचं. थोडंसं घट्ट वाटतं, आपण थोडंसं पाणी टाकून घेऊयात ह्याच्यात. जास्त नाही टाकायचं, एकदम नाही पाणी टाकायचं कधी, थोडं थोडं करून पाणी टाकायचं ह्याच्यात.
घ्यायचं पीठ आहे ना, असं करून घ्यायचं बाळा, लय घट्ट नाही आणि लय पातळ नाही असं. तर हे भाजल्यात का बघूयात. हे पाण्यात टाकून नाही घ्यायचं सोलून, असं सोलून घ्यायचं म्हणजे काय होतं, पाणी सुटत नाही ह्याला. जरी पाण्यात टाकून गार करून जर सोडलं ना तर ह्याला पाणी सुटतं मग आणि ते मिश्रण पातळ होऊन जातं. गरम आहे ना जास्त म्हणून असं बारीक करते, पण याला बारीक करून घ्यायचे आपल्याला, असं मोठं नाही ठेवायचे. ह्या मॅशरने बारीक करून घेऊयात आपण, म्हणजे पटकन बारीक होईल नाही का. हे ना हळद, लाल मिरची पावडर, अद्रक लसूणची पेस्ट आणि हे धना पावडर आणि थोडंसं मीठ चवीपुरतं हे याच्यात आपण टाकून घेऊयात आपण. ही हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे पण ह्याच्यात टाकून घेऊयात आपण. हे ना मिसळून घेऊयात आपण एकत्र, सगळं एकजीव करून घेऊयात. मीठ थोडंसं कमी पडेल तर थोडंसं मीठ टाकून घेते मी ह्याच्यात, एवढंसं टाकून घेते मी मीठ ह्याच्यात. हे ना आता एकजीव करून घेऊया त्याच्यात. नाही येत मी असंच ठेवते आता, ह्याला परतून नाही घेते, असंच मस्त वाटतंय. हे हे ना असं आपण बटाटा लावून घेऊया त्याला. हातानेच लावून घेते मी.
आहे ना, असं लावून घेऊया त्याला. भरून घेऊयात आपण ह्याला व्यवस्थित, नाही का? असं असं व्यवस्थित सगळं भरलं ना, म्हणजे मस्त वाटतं खायला. असं असं आहे ना, असं पॅक करून घेऊयात आपण आणि ह्याच्यात असं बुडवून घेऊयात हे. बुडवून आहे ना, असं त्याला सोडून घेऊयात आपण. मग है ना, भरून घेऊयात आपण ह्याच्यात. व्यवस्थित भरून घेतला ना, म्हणजे खायला चांगलं लागतं मग पॅटीस. ह्याच्यात वाटाणा पण टाकतात. वाटाणा टाकल्यावर तर खूप छान होतं, पण आता आपल्याकडं नाही वाटाणा म्हणून टाकला नाही आपण वाटाणा त्याच्यात. मस्त असं कडक होईपर्यंत मीडियम गॅसवरच तळायचं. असं सगळीकडून मस्त तळून घ्यायचं असं. काढून घेऊयात आपण.
मस्त फुगते ते ना. ते ना मीठ टाकून घेऊयात आपण. मीठ टाकलं ना म्हणजे गरम गरम असतानाच मीठ टाकायचं, म्हणजे ते विगळतं आणि चव येते मग मिरचीला. गार झाल्यावर मग ती मीठ वेगळं राहतं आणि मिरची वेगळी राहते.